केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचा विरोधकांवर हल्लाबोल. काँग्रेसच्या काळामध्ये कधीही विचार करून निर्णय घेतले जात नव्हते. आम्ही गरीब आहोत, परंतु आम्ही ज्यांच्याशी नाते जोडतो त्यांना कधीही धोका देत नाही. माझ्यावर नेहमी आरोप केले जातात की मी जिकडे सत्ता आहे तिकडे जातो, मात्र असे होत नाही. मी जिकडे जातो तिकडे सत्ता येते, असे रामदास आठवले म्हणाले. भाजपा सत्तेमध्ये आल्यानंतर संविधान बदलणार असे विरोधक आरोप करत आहे. मात्र भाजपा सत्तेत आल्यानंतर संविधान बदलणार नाही असे रामदास आठवले वारंवार सांगत आहे. कोल्हापूरच्या प्रचार सभेमध्ये रामदास आठवले यांनी बोलताना चुकीचा प्रचार करणाऱ्या लोकांना रामदास आठवले यांनी दम भरला. कितीही चुकीचा प्रचार करा तरी माझा समाज Narendra Modi यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. जे कोणी बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान बदलणार असे म्हणतात त्यांचं मी थोबाड फोडेन असा इशारा रामदास आठवले यांनी दिला. संविधान हे पवित्र आहे, त्याला कोणी हात लावू शकत नाही. विरोधकांकडे कोणत्याही प्रकारचा मुद्दा नाही, त्यामुळे समाजामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचे काम करतात असे आठवले म्हणाले. लोकशाही आणि संविधान धोक्यात आहे असा प्रचार विरोधक करत आहे, परंतु लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवू नये असे रामदास आठवले यांनी सांगितले. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.